नमस्कार मंडळी, मी रोही तुमचं अकराव्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी आज चक्क घरी नाही, डायरेक्ट शेतावरती, कारण पाऊस पण थोडा थांबला आहे. खूप खूप दिवस म्हणजे खूप पाऊस होता, त्यामुळे घरातच होते. यायचे पण असं पावसामुळे मोबाईल वगैरे काय आणायचे नाही. आणि आता इकडे आले आहे कांगणीजवळ, ह्यांच्या भाषेत मला शेतांची जास्त नावं नाही माहीत आहेत, पण कांगणीजवळ आले जिथे मी चिबूड आणि तो चिबूड आणि काकडीचं वेल लावलेला आणि मखमळी पण लावलेली. ती म्हटलं आधी सुरुवातीला दाखवूया तुम्हाला केवढी झाली आहे. मला तर सुरुवातीला वाटलेलं जगणार पण नाही, म्हणजे काय सांगू नाही शकत ना, प्रत्येकाच्याच हातातली झाडं जगतील अशी, पण लावली ती चांगली टवटवीत आहेत. आणि काकडीचा वेल पण, काकडी म्हणजे चिबूड काकडीचा पण वेल चांगला आहे. आणि त्याचबरोबर आता आई इथे नाही आहेत कुठे, आई आहेत दुसऱ्या शेतावरती जिथे देवखरी देवखरी म्हणून सांगितलं आहे मला, बोलले तिकडे ये म्हणून, मी तिकडे भेटेन. पण मी आता आलेच होते, कारण जाता जाता तिन्ही शेतांवरती जाऊ शकतो. म्हटलं आधी माझी झाडं वगैरे मी दाखवते आणि व्हिडिओला पण सुरुवात करते. तर आता आधी सुरुवातीला बघूया माझी झाडं. तर इकडे मी लावलेली झाडं मस्त हवेवर डुलतायत, मस्त झाले झाडं एकदम. हा, अजून मोठी कधी होतील आणि फुलं कधी येतील असं झालंय. फुलं आली काय जो म्हणजे आनंद असेल ना तो वेगळाच असेल. असं नाही की झाडं कधी लावली नाहीत, झाडं लावली पण शेवटपर्यंत म्हणजे असं मोठं होताना वगैरे एवढं अनुभवलं नाही. पण आता व्हिडिओ जेव्हापासून करायला लागले ना तर प्रत्येक गोष्ट जेव्हा जेव्हा मी काय करते ना ती अनुभवून करते, त्यामुळे जरा आता खूप असं म्हणजे मस्त वाटतंय. तर आता ही होती मखमळी, म्हणजे माझ्या भाषेत म्हणजे आमच्या इकडे तर गोंड्याची गोंड्याची झाडं पण बोलतात, मखमळीची झाडं. आणि इकडेच लावली आहे आपल्या चिबूड आणि काकडीची वेल, ती देखील बघू शकता कशी मोठी झाली आहे. म्हणजे ही बघा इथपर्यंत म्हणजे मोठी झाली ही. आता मी सांगू नाही शकत, कारण गेल्या वेळी मी आईंकडून बोलून घेऊन सुद्धा पण उलटं काहीतरी बोललेलं असं झालेलं. तर आई जेव्हा असतील कधी पुढे माझ्यासोबत व्हिडिओ करताना तर मी त्यांना सा विचारेन परत एकदा. तर अशी होती ही माझी झाडं, झाडं म्हणजे मखमळीची झाडं आणि चिबडाची वेल. आणि इकडे आता शेत पण बघू शकता, माझ्या एक बसल्यावरती हाईटला असं आलंय, म्हणजे आपल्या शेताची पण म्हणजे भाताची पण उंची वाढली. आता हे झाड तुरीचं झाड आहे. गेल्या वेळी आई बोललेलं मी तुरीची झाडं पण लावली आहेत, पण ती तुरीची तुरीचं माझ्या मते तुरीचंच असणार बहुतेक हे, किंवा इकडे दाखवते, हे तुरीचं झाड असेल. आई परत भेटतील तेव्हा मी त्यांना विचारेन की हे झाड कोणतं आहे, पण तुरीचं झाड हे किंवा हे असणार, त्यांना विचारेनच. आणि आता ही जी भाताची शेती जी, जी आहे ती आईने केलेली कष्टाने एवढी मोठी, ती आता वाढत चालली आहे. तिकडे नाचणी लावलेलं आहे, पण तो आता नाही जात, कारण एकटी आहे आणि शेतात फिरताना मला भीती वाटते. कारण आमच्या इकडे म्हणजे माझ्या माहेरी साप वगैरे खूप असतात शेतामध्ये, त्यामुळे मी आता एकटी कुठे पण फिरत नाही बसणार आहे. आता डायरेक्ट जाते आईंच्या इथे आणि आई काय करतायत ते दाखवते तुम्हाला. मला माहित आहे काय करतायत त्या, तरी पण आता सांगत नाही, डायरेक्ट आईंच्या इकडे जाऊनच दाखवते आई काय करतायत. तर आता मी आले आईंजवळ, पण आई देवखरी म्हणजे देवखरी शेताजवळ नसून चाफ्याजवळ, चाफ्या चाफ्याजवळ असं काहीतरी बोलतात, त्यांना विचारते परत एकदा, तिथेच आहेत. आणि इकडे आता माझ्या पाठी बघू शकता, मस्त काय बोलतात ह्याला, माळा, माळ्यावरचा माळा, म्हणजे मस्त असं राहण्यासाठी असं बनवलं नाही आहे. शेतीची राखण करण्यासाठी रात्रीचं म्हणजे कोण जनावर वगैरे येऊन शेतीची वाट लावतात. आमच्या इकडे पण म्हणजे गावच्या ठिकाणी डुक्कर वगैरेच येऊन वाट लावतात, तर डुकरां डुकरांची राखण करण्यासाठी हे बांधलं असावं, कारण आता ह्याची सुरुवात पण झाली असणार, राहायला राहतात पण असतील इथे येऊन रात्रीचे, झोपत वगैरे पण असतील, कारण कपडे वगैरे असं दिसतंय. आणि परत एक शिडी आहे, त्या शिडीने वरती जाऊन वरच्या ह्याच्यावर पण राहू शकतात, दोघं तिघं जण राहू शकतात मस्तपैकी. तर इथे कोण राहतं की नाही, म्हणजे शेतीची राखण करतं की नाही ते आईंना विचारते. आणि आई आहेत तिकडे, बघू शकता, खूप लांब आहेत, इकडे इकडे आहेत, हे बघा, दिसणार नाही मध्ये मध्ये, तरी पण आता तिथे जाऊनच दाखवते आई काय करतायत त्या. आई काय करताय, कुठून येऊ? एकदम गोल फिरून जावं लागणार आहे. आता जाते तिकडे आहेत. तर इकडे आहेत आपल्या आई. आणि हा जो चाफ्याकडचं शेत म्हणजे ह्या चाफ्याचं झाड आहे. आई आणि आई काढतायत रान, रानच काढताय ना आई? दाखवते जवळ जाऊन. अरे आई हे बघा, ही ही जी झाडं आहेत ना, ही कसली आहेत? तिळीची. आणि ही तुरीची ना? हा, तर मग अशी तिकडे पण तीच लावलेली आहेत ना, ही तिळीची, जिथे मखमळीची झाडं लावलेली आहेत ना. हा, तर ही तिळीची झाडं आणि ही तुरीची. मगाशी मला माहिती होतं हे तुरीचं झाड, पण हे कोणतं झाड माहित नव्हतं. तर आता आईने सांगितलं नाही हे तू तिळीचं झाड, ते तुरीचं झाड. तर आई इकडे बेनतायत आणि हे आपलं चाफ्याचं झाड, म्हणून ह्याला चाप काय बोलतात आई, चाफ्याचं शेत ना?
हां, तर आता आई इकडे बेनतायत, थोडंसंच आहे बेनायचं. आणि तिकडे आई तो जो माळा आहे ना पाठी माझ्या, तो तिकडे कोण आता राहतं की शेतीची माळाच बोलतात ना आधी, माळा.
हो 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 हो.
हां, तर तिकडे कोण राहतं की शेतीची राखण करण्यासाठी?
नाही, अजून नाही, अजून ते आता जुना आहे तो, अजून आता नवीन करते.
नवीन करायचं बाकी आहे.
हा हा, नवा करते आता परत त्याला.
हां हां
नंतर मग ते म्हणजे आता हे कोसवतील ना, तेव्हापासून तेव्हा मग राखतो.
हां, म्हणजे भात भात जेव्हा पोसवणार तेव्हा, आतापर्यंत म्हणजे आता सध्या तरी गरज नाही.
सध्या नाही.
हां, मग आपल्या घरातून कोण येतं की नाही राखण करण्यासाठी?
आमच्याकडचं कोण?
तर आई मला म्हणजे सांगितलंय की इथे राखण वगैरे नाही करायला कोण येत, पण साड्या वगैरे लावून साड्या वगैरे पूर्ण शेताला बांधल्या जातात आणि त्याच्यामुळे राखण आपोआप होते.
हा, साड्या बांधतो आम्ही.
म्हणजे आपोआप म्हणजे रानडुक्कर डुक्कर वगैरे हे येतात, त्यांच्यासाठी आतमध्ये घुसू नये, शेताची वाट लागू नये यासाठी साड्या बांधल्या जातात पूर्ण आवाराला आणि तशी राखण केली जाते. आता इकडचं झालं, तिकडचं मी कांगणीजवळ गेले ना, तर तिकडे थोडंफार रान आहे, तर तिकडचं काढायचंय की हा म्हणजे.
हा, हा. ते सगळं ना थोडं खाला आहे ते शेतातलं मधलं काढते, नंतर मग तेव्हा बाजूचं करते.
आणि हे आता एवढंच आहे मग झालं.
तिथं तर आता हे झालं आहे, ते तिथं जरा हे केले ना, तो बांध काढायचा जरा.
हा हा हा. तर शे शेती करायची म्हणजे खाऊची कामं नाही, नाही लय मेहनत.
हो ना. नाही, हे कसं आजूबाजू सगळ्याच बरं चांगलं देण्याचं ते शेतास पण बरं ना.
हा, नंतर कापताना पण म्हणजे मजा येते. आता मी गेलेले ना बाबांच्या इकडे, तर बाबांनी एक वर्ष लावणी नाही केलं नी, पण एवढं त्याच्यात रान ना, म्हणजे ती दाढ काढताना,
आता हे आम्ही दरवर्षी काढतो तरी पण बघ ना किती आहे तर.
हा मग ते दाढ काढताना एवढं मधी मधी म्हणजे हे व्हायचं ना, रान काढू की दाढ काढू असं हे.
झाड काढू.
पण इकडे मस्त पटापट म्हणजे कापलं की झालं म्हणा, आता रानमध्ये येणार नाही हातात.
हे आता आम्ही एकदा वेचलं, आता ह्याच्यात जर परत वाटलं आपल्या आलं रान, मग परत एकदा मारणार.
मधी मधी बघा हात मारावा लागेल ना, म्हणजे ते आता शेती पूर्ण उगवेपर्यंत पोसवेपर्यंत वगैरे तेच ते शेती लावली म्हणजे झालं नाही तर पुढे पूर्ण रान वगैरे त्याची म्हणजे पूर्ण निगाच राखावी लागते एखाद्या झाडाची लावल्यावर. तसंच शेतीची पण निगा राखावी लागते. आता तिकडे आईने पालेभाजी काल घरी नेलेली आणि मला साफ करायला सांगितलेली, पण मी आता साफ न करता डायरेक्ट वरतीच आले, कारण बघायचं होतं सगळं, दाखवायचं पण होतं. आणि पाऊस नाही पहिली गोष्ट, आता थोडे थोडे थेंब गळत आहेत, मी छत्री उघडली आहे. आणि तिकडे पालेभाजी आईंनी कधी लावलेली, झाले असतील ना दीड दोन महिने, दीड दोन महिने झाले, त्यावर दहा पंधरा वेळा खाऊन पण झाली आणि आता थोडीफार राहिली आहे ती दाखवते. ही आमची पाल्याची भाजी आणि मध्ये मध्ये मिरचीची पण झाडं आहेत, पण ती काय उगवलीच नाही, काय झालं काय माहिती, पाऊस जास्त होता त्यामुळे कुसून अशी गेली थोडीफार.
पावसामुळेच आई कुसली असतील ना?
पावसामुळे
पावसामुळेच कुसली.
सारखा लागतो.
पण आम्ही पाल्याची भाजी, ही पाल्याची भाजी खूप खाल्ली हा, आणि अजून पण खातोच आहे. आता गेल्यावर दाखवेन परत. आणि आता हा बांध हा बांध साफ करायचा आहे, तर थोडं आईंना मदत मी पण करते, पटकन होतंय का बघते आणि लगेच आम्ही घरी पण जाऊ मग. तर आता ह्या बांधाचं रान काढून झालंय आणि आता आम्ही जाणार आहोत डायरेक्ट देवखरी शेतावरती आणि तिकडनं मग डायरेक्ट घरी. तर आता आलोय आम्ही देवखरी जवळ. आता देवखरी ह्याचं लोकेशन असं सांगेन की ही हे अष्टाचं झाड आहे आणि अष्टाचं झाड आणि इकडे एक चाफ्याचं पण झाड आहे, ते पाठीमागे बघू शकता एक चाफ्याचं झाड आहे. तर चाफ्याचं झाड किंवा अष्टाचं झाड ही दोन्ही झाडं झाडांजवळ देवखरी. देवखरी म्हणजे ही की तिकडे तो बांध एक आहे, बघू शकता पाठीमागे माझ्या, त्या साईडला देवाची शेती म्हणून देवखरी. आणि ही इकडची जी ही जी इकडची शेती आहे ती आमची म्हणजे आमची शेती ती केलेली आहे. आता तिकडे रान वगैरे काढायचं म्हणून आईंनी त्यांचे जी हत्यारं, हत्यारं म्हणजे काय, टप असू द्या किंवा कोयती, पाणी वगैरे, रेनकोट वगैरे हे सगळं आणून इकडे ठेवलेली. म्हणजे दुपारच्या नंतर परत जेव्हा ते येतील ते डायरेक्ट इकडेच येतील, तिकडचं परत घरी कशाला नेणार, म्हणून इथल्या इथे जवळच शेत असल्यामुळे ते ठेवायला आले. आणि आता एक सव्वा एक झालाय, तर आई बोलल्या आधी जेवूया आणि नंतर मग वरती येईन मी. तर माझं बघू मी काय वरती येते की खालीच थांबते, की काम म्हणजे जसं असेल काम असेल तसं वरती आले तर येईन, दाखवेन काय असेल ते. आणि पाऊस पण आहे आता, त्यामुळे मी मोबाईल आता जास्त नाही काढत बसणार आहे. आई पण आता तिकडे बोलतात जाऊया. तर हे अष्टाचं झाड जिकडे आहे तिकडे देवशेती, देवाची देवखरी देवखरी. आणि जिकडे चाफ्याची शेती आहे तिकडे चाफ्याचं झाडच आहे एकच उभं एवढ्या शेतात. आणि माळा पण आहे इकडे, आता माळा वगैरे नाही आहे बहुतेक, इकडे काय माळा बिळा नाही दिसत आहे, बघू शकता. आणि जर मी अशी शेती दाखवली प्रत्येक वेळी की ही देवखरी, ही चाफ्याची शेती किंवा कोणती दुसरी शेती कांगणी जवळची वगैरे. तर तुम्ही म्हणाल हा दुसऱ्या दुसऱ्या अँगलने घेते, तर अँगलने नाही, पण लोकेशन लक्षात ठेवण्यासाठी, मी माझ्या पण लक्षात राहण्यासाठी एक असा झाडांचं म्हणजे प्रत्येक झाडाचं नाव सांगते, म्हणजे लक्षात समजेल की मी दुसरीकडे गेले असं. अशी शेती दाखवली तर समुद्र पण असा दाखवला पाटणा तर समुद्र हा समुद्रच, पण कोणता समुद्र तो समजणार नाही. तसं शेतीचं पण आहे. शेती म्हणजे आता रोपं जी लावलेली आहेत ती अशी आपली बघा वाऱ्यावर कशी लाटा जातात समुद्रासारख्या, तर तसं म्हणजे प्रत्येक शेतीचं आहे. त्यामुळे झाड लक्षात ठेवेन आणि झाडावरून शेती पण लक्षात, शेतीची नावं लक्षात ठेवेन. तर आता जाते घरी. घरी गेल्याच्या नंतर पुढे काय काय असेल ते दाखवेनच. चला तर मंडळी आता खाली आले आणि खाली आल्याच्या नंतर जेवण वगैरे झालं, झोपले पण सर्व काय झालं. आता संध्याकाळ झाली आहे आणि आता संध्याकाळची कामं सुरू होतील, ते दाखवेनच. पण त्याआधी आपल्याकडे आली आहे ठमा आणि आरू, तर दोघी काय करतायत ते पण दाखवते. तर इकडे आहे ठमा आणि आरू पण आहे तिकडे. ये पटकन. इकडे आरू आणि ठमा आत्ताच आल्या. आणि पाटी आपले आहे चंगू मंगू. कोण आहे पाटी? कोण आहे? बाबू आहे ना?
बाबू.
बाबू आहे. बाबूंची अजून नावं नाही ठेवली आहेत. तर बाबू मस्त उठले. काय करतायत बाबू? बाबू काय करतायत? अनु मम्माम करताय.
मामा मामा
काय करतायत बघ. जा हात लाव, जा तू असा हात लाव. तिकडे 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 हात लाव, हात लाव. इकडे अनु बघा कशी खेळते. खेळत नाही ही, ही त्यांची कळ काढते. लय शानी आहे ही पोरगी. जा सरळ खेळव त्यांना. हात लावायचा फक्त बाबू त्यांना.
बाबू ना.
बाबूला हात लावायचा फक्त. काय करायचं? हात लावायचा. हा मला नाही देत, बाबूला बरी दिलीस.
ओ
तो बाबू मम्मम खातोय ना, खाऊ दे त्याला मग. हा आपण जाऊया.
दोन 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 दोन
दोन दोन आहेत, दोन दोन. तो खातोय ना, खाऊ खातोय ना.
हम्म
मग आता चल जाऊया आपण, जाऊया.
हम्म
एक किस दे त्याला, फाईन किस दे. ते नको, अशी पप्पी दे, पप्पी.
हम्म
हा आणि दुसऱ्या ह्याला, ह्याला ह्याला ह्या बाबूला. हा चल आता. आणि मला, मला कुठे ए ठमा, मला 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 कुठे?
ये
मला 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 नाही, मला नाही.
ना.
चालेल ठीक आहे. ही कळ खूप काढत असते, अशी शेपटी वगैरे कान बिन ओढून ओढून त्याची वाट लावते. तर हिला तिकडे घेऊन जाते, नाही तर ही परत अजून जास्त वाट लावेल.
तर ही आहे आपली पालेभाजी जी आईने सकाळी आणून ठेवलेली आणि थोडीशी कोमेजली. आता संध्याकाळ झाली आहे म्हटल्यावर, तर आता म्हटलं काय बनवू काय बनवू, तर म्हटलं पालेभाजीच बनवूया. तर पटकन साफ करून घेते ही आधी. तू कर मदत, तू मदत म्हणजे हे बघ, एक एक पान काढ, असं असं एक एक पान काढ, एक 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 असे असे काढ. तर आता अनु गेली आहे तिकडे, मोबाईल सारखी उचलायला येत होती, मग खाली उतरली आणि स्वतःहूनच गेली. पाऊस पण जास्त आता पडायला लागलाय, म्हणजे सकाळपासून पाऊस नव्हता दुपारपर्यंत, पण आता पाऊस पडायला लागलाय. पटकन पालेभाजी करून घेते, कारण हे तिकडे बघू शकता पाठीमागे आले आहेत, त्यांचा पण व्हिडिओ चालू आहे वाटतं असं मला, आज सुरुवात केली असावी आणि करत असतील तर ते करू दे. इकडे मला पण पटकन त्यांच्या जेवणाची तयारी करायची आहे, कारण सहा साडेसहा झाले काय जेवण पाहिजे असतं हे तुम्हाला पण माहिती आहे. तर आता पटकन पालेभाजी आधी साफ करून घेते. तर मंडळी आता आले, भाजी धुतली आणि नितळत ठेवली आहे. थोडी नितळावी लागते, नाहीतर पाणी राहिलं तर पिचपिचीत भाजी लागते असं बोलतात. तर आता भाजी नितळते तोपर्यंत म्हटलं काय करू, तर इकडे कुकर पण लावून आधीच घेतलेला, कुकर आधीच लावलेला आणि भाजी साफ करायला बसलेले. आणि आता इथे मी भाकऱ्या भाजण्यासाठी तवा ठेवला आहे गॅसवर इकडे, आणि आता पटकन भाकऱ्या भाजून घेते आणि नंतर भाकऱ्या भाजून झाल्यावरती मग भाजी चिरून भाजी डायरेक्ट फोडणीला टाकते, म्हणजे जेवण झालं आपलं. तर पहिल्या आधी भाकऱ्या भाजूया. आज चुलीवर नाही, कारण चूल पेटतच नाही. मी प्रयत्न केले, आजींनी केला, ऋतिका ताईने पण केला, पण काही पेटला नाही. तर बोलली आता पटकन म्हणजे लवकर पाहिजेत म्हणून गॅसवरच करून घे. तर आता इकडे माझी पालेभाजी तयार आहे. आणि मिस्टर इकडे मी हे नवीन काहीतरी केलंय, हे पनीर आणि मका.
हम्म. काय? आणि मका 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 तू मका खाऊक दिलं?
मका तुम्ही माहित आहे अर्धा मका खाऊन ठेवलेला, त्याची ही मक्याची मी भाजी केली आणि पनीर आपल्याकडे होतं.
हम्म.
तर कसं झालंय ते मला सांगा. हा हा तुम्हाला दिलं, मला पण ठेवलंय मका.
मका मका दिलं आणि आणि तुका काय? ओके, तर आता नाचणीची भाकरी आणि काय पनीर मका.
हा सांगा हा खाऊन झाल्यावर.
पनीर खातो, पनीर खाऊन पनीर मका सांगतो तुका. हं.
सांगतोय तुका, थांब जरा.
सांगा पटकन माका.
हम्म, खाऊन माका सांगतोय तुका. गोड लागतंय पण म्हणजे माक मका टाकलाय ना.
तुमका हवा तसा झालाय मका ना?
हम्म, मला गोडच लागतं.
हा, मग कसं होतं?
मस्त. मग आता ह्याचा पण फ्लेवर आला, कसा तो पनीरचा.
पनीर
तर ही भाजी कशी बनवली म्हणजे तुला माहित होती अशी बनवतात?
नाही, मका अर्धा उरलेलं दिसला, मी काय पण टाकत गेले त्याच्यात.
मग
<laughs> नाही नाही, युट्यूबवर मी असे रेसिपीचे व्हिडिओ नाही बघत.
युट्यूबवर बघितली म्हणजे ही तुझ्या मनाची रेसिपी.
मनाची माझ्या काय जिभेचे चोचले पुरवणारी.
चालेल, ठीक आहे, पण चांगली होती, मस्त आहे. चला आता पाल्याची भाजी खातो. पाल्याची भाजी तर माझ्या आवडीची भाजी आहे. चला पटपट जेवतो. तू झालाय की व्लॉग आजचा?
हा
आता झालाय की व्लॉग बनवून पुरा?
नाही, आता बत्ती करायला जाते.
चालेल, मग तुझा व्लॉग कंटिन्यू कर तुझं काय ते, मी निवांत जेवतो.
ठीक आहे, ओके.
हम्म, चला.
तर मंडळी आता बत्ती वगैरे करून सगळी घरातली कामं वगैरे आवरून आता जेवण वगैरे सर्व झालं आहे आणि आता वेळ आली आपल्या व्हिडिओ एंडची नेहमीप्रमाणेच. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून, आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता Rohi's Lifeचा अकरावा ब्लॉग. आता भेटूया बाराव्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.